श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. श्री गणेशाय नमो. ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वंसवेद्या आत्मरूपा. भगवंता, ज्या तुझे ओम हे मंगलकारक नाम आहे, जो तू सर्व कार्यरूप सृष्टीच्या पूर्वी कारण रूपाने असतोस, वेदांनी ज्या तुझ्या एकाचेच अनेक रूपांनी वर्णन केले आहे, जो तू स्वयंसवेद्य म्हणजेच आपणच आपल्याला जाणणारा असून दुसऱ्या कशानेही जाणला जाऊ शकत नाहीस, ज्या तुझ्या स्वयंसवेद्य रूपाने सर्वत्र जय जयकार असून जो तू सर्व जीवांच्या ठिकाणी आत्मरूपानेही आहेस, त्या तुला नमस्कार करतो. या पहिल्या ओवीत संत ज्ञानेश्वर महाराज भगवान श्रीकृष्णाला वंदन करत आहेत. ते ओम नमोजी आद्या म्हणतात, ज्याचा अर्थ आहे, हे भगवंता, तुला वंदन असो. तूच आद्य, सर्वाचा पहिला मूळ आहेस. वेदांनी ज्याचा महिमा गायलेला आहे आणि जो स्वतःच स्वतःचा अनुभव घेऊ शकतो, स्वयंसवेद्य, अशा ठिकाणी तुझ्या चरणी प्रणाम करतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद भगवद्गीता श्री सार्थ ज्ञानेश्वरी.